नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी परत एकदा आलेली आहे डी मार्टमध्ये. तर डी मार्टमध्ये खूप छान असे पिलो कवर, कुशन कवर आलेले आहेत आणि ते पण स्टार्ट होतात 59 रुपीजपासून. तर 59 रुपीजपासून आपल्याला काय काय मिळणार आहे हे आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन आहे ते हिट करा, त्यामुळे मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता हे जे कुशन कव्हर आहेत ते 49 रुपीजपासून डी मार्टमध्ये स्टार्ट होत आहेत आणि खूप छान क्वालिटीचे कुशन कव्हर आहेत. जसे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता 49पासून 59 आहे, 99ला आहेत, 149ला आहेत. असे खूप छान छान ऑप्शन्स तुम्हाला डी मार्ट देत आहे. तुम्हाला जर घर डेकोरेट करायचं असेल किंवा पिलो कवर चेंज करायचे असेल तर तुमच्यासाठी चांगलीच ऑफर आहे आणि खूप छान कलेक्शन आलेलं आहे. हे जे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता तर याची प्राईस आहे 59 रुपीजमध्ये. रेड कलरचा आहे पिलो कवर, स्क्वेअरमध्ये खूप छान असा पिलो कवर आलेला आहे. आणि त्यानंतर हा पण तुम्ही स्किन कलरचा, क्रीम कलरचा पाहता, याची प्राईस आहे, मी प्राईस चेक करून तुम्हाला सांगते, तर याची प्राईस 149 रुपीज आहे. त्यानंतर हा सॉफ्ट मटेरियलमध्ये पिलो कवर आलेला आहे आणि याची प्राईस आहे फक्त ने फक्त 89 रुपीज आणि एकदम सॉफ्टमध्ये आलेले आहेत. याच्यामध्ये 2-3 ऑप्शन आहेत, कलर आहेत. तो ब्राऊन कलर आहे, पिंक कलर आहे, ग्रे कलर आहे. तर ग्रे कलरमध्ये पण हा खूप छान ऑप्शन आलेला आहे आणि याची प्राईस 99 रुपीज आहे. त्यानंतर डिझाईनवाले पण खूप छान असे डेकोरेटिव्ह पिलो कवर तुम्हाला पाहायला मिळतील. हा पर्पल कलरचा पण पिलो कवर एवढा छान आहे, एवढा छान आहे, खूप छान आहे. जर तुम्हाला तुमच्या सोफ्यावर ठेवायचे असतील ॲज अ म्हणजे डेकोरेशनसाठी तुम्ही ठेवू शकता. स्क्वेअरमध्ये ज्या पिलोज असतात त्या तुम्ही ठेवू शकता सोफ्यावर. तर त्यामध्ये हा एक ब्लॅक कलरचा खूप छान ऑप्शन आलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला डी मार्टचे किंवा इतर शॉपचे अजून कोणते व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्की मला कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होतं, मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन येतं तुम्हाला आणि डायरेक्टली तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ पाहू शकता. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.